बाजार समितीच्या निवडणुकीत आमदार सुभाष देशमुख हे भाजप कार्यकर्त्यांचं पॅनल उभा करणार असतील तर त्यांना पाठिंबा देणार असल्याची प्रतिक्रिया आमदार VIJAYKUMAR DESHMUKH यांनी दिली.
सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणूक प्रक्रियेतील उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी अनेक राजकीय घडामोडी पाहायला मिळाल्या. भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी आमदार सुभाष देशमुख हे पॅनल उभं करणार असल्याचं निश्चित झालं आहे. यावर माजी सभापती तथा आमदार VIJAYKUMAR DESHMUKH यांची प्रतिक्रिया घेतली असता ते म्हणाले की, या निवडणुकीत मी भाग घेणार नाही हे यापूर्वीच सांगितलं आहे, परंतु आमदार सुभाष देशमुख हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं पॅनल उभं करणार असतील तर त्यांना पाठिंबा देणार असं सांगताना जिल्हाध्यक्षांना मुख्यमंत्र्यांनी सर्व अधिकार दिले आहेत हे आम्हाला माहीत नाही, तसं कोणी सांगितलंही नाही असं म्हणत न कळत नाराजी व्यक्त केली.
माझी भूमिका भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे राहील. येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिकेच्या निवडणुका होणार आहेत. त्या दृष्टिकोनातून बघितलं तर मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या बरोबरच राहणार. सुभाष देशमुख जर का आता भारतीय जनता पक्षाचा पॅनल करत असेल तर त्यांच्याबरोबर राहील. मंत्री साहेब जर का आता संपर्क त्यांच्याशी सांगत असेल तर आम्हालाही सांगितलं असतं ना, तुम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करा म्हणून. असं काही कधी सांगितलं नाही मुख्यमंत्री साहेबांनी.